रामकृष्ण हरी. अध्याय अठरावा, ओवी क्रमांक चारशे साठ ते सहाशे एकोणनव्वद पर्यंत. माऊलीने या अध्यायात मोक्ष संन्यास योग सांगत असताना ज्ञान, ज्ञेय, ज्ञाता अर्थात कर्म, ईश्वर आणि कर्ता या त्रिपुटीचं वर्णन केलेलं आहे. ज्ञेय ज्ञानाचा विषय आहे आणि ही त्रिपुटी कर्माला प्रवृत्त करते. ज्ञाता इंद्रियाचे नेतृत्व करतो. हे सांगत असताना माऊलीने ज्ञानाचे तीन प्रकार सांगितले, ते म्हणजे सात्विक, राजस आणि तामस. मग सात्विक ज्ञान असतं तरी कसं? ते माऊली सांगतात, जो व्यक्ती सर्व भूतांच्या ठिकाणी अखंड अविनाशी असणाऱ्या त्या ईश्वरास पाहतो ना, ते सात्विक ज्ञान होय. आपले इष्टदेवता प्रत्येकात पाहणं तो सात्विक ज्ञान प्राप्त झालेला व्यक्ती होय. आपण ज्या देवाची भक्ती करतो त्याच देवाला प्रत्येक ईश्वरात पाहणं हे सात्विक ज्ञान. राजस ज्ञान हे सर्व भूतांच्या ठिकाणी भिन्न भिन्न रूपे पाहणे, भिन्न लक्षणाने त्या देवाचं दर्शन घेणे. म्हणजेच काय, सोमवारपासून रविवारपर्यंत आपला देव बदलतो, आपला भाव बदलतो आणि आपले विचारही बदलतात. ही अशा प्रकारचं जे दर्शन आणि ज्ञान घेतो ना, ते राजस ज्ञान होय. तामस ज्ञान हे एखाद्या उपास्य देवतेचं आपण जे ध्यान करतो या देवापलीकडे दुसरा कोणताच देव नाही असं मानणं आणि आपल्या आपण ज्या देवाची भक्ती करतो ते करत असताना इतर देवाचा धिक्कार करणे, इतर देवदेवतांना कमी लेखणे हे तामस ज्ञाना ज्ञानाचे लक्षण होय. यामध्ये स्वार्थी भक्ती त्याची दडलेली असते, हे तामस ज्ञान. त्याचबरोबर माऊलीने कर्माचेही तीन प्रकार सांगितले, सात्विक, राजस आणि तामस. सात्विक कर्म हे फलाच्या प्राप्तीची इच्छा न करता कर्त्याकडून रागद्वेषा वाचून आसक्ती विरहित कर्म जे केले जाते ते म्हणजे सात्विक कर्म होय. जशी आई आपल्या बाळाचे लाड पुरवते, बाळाला दूध पाजत असताना त्याच्याकडून काहीतरी मोबदला मिळेल या अपेक्षेने ते दूध पाजत नाही, तर आपलं सर्वस्व त्या लेकरासाठी अर्पण करते ना, तिचं ते कर्म सात्विक कर्म होय. भक्त देवाच्या पलीकडे दुसरा कशाचाच विचार करत नाही ना, तो भक्त म्हणजे सात्विक कर्म करणारा होय.
राजस भक्त जो असतो, राजस कर्म जो असतं त्यामध्ये फळाच्या प्राप्तीची इच्छाच असते. त्याचं कर्म हे अहंकाराने युक्त असतं. जो आईवडिलाची सेवा करत नाही, जो थोरा मोठ्यांचा नेहमी अपमान करतो, आपल्या आईवडिलांना आपल्या आईवडिलांपेक्षा समाजामध्ये वावरणारे धनिक यांच्या पायी लोटांगण घालतो आणि आईवडिलांना मात्र घरात धड बोलत नाही, असे जे कर्म करतात ते कर्म राजस कर्म होत. तामस कर्म शक्तीचा धनाचा क्षय करून इतरांना पीडा देणारे जे कर्म केले कर्म करणारे लोक असतात ना, ते तामस कर्माचे लोक होत. स्वतःही जळतात आणि दुसऱ्यालाही जाळण्याचा प्रयत्न करतात. असे अशा लोकांकडून जे कर्म होतात ते तामस कर्म होय. करता कर्त्याचेही परत तीन प्रकार माऊली सांगतात, सात्विक, राजस आणि तामस. जो करता हिमतीने, उत्साहाने, निर्विकार मन ठेवून कोणाच्याही बद्दल आकस, द्वेष मनामध्ये न बाळगता, फळाची अपेक्षा न करता सात्विक वृत्तीने जो कर्म करतो, जसे चंदन इतरासाठी झिजते आणि दुसऱ्याचं जीवन सुगंधित करते, त्याप्रमाणे देहबुद्धीचा नाश करून दुसऱ्यासाठी जे जगतात ना ते सात्विक करते होत. राजस त्यांच्या मुळाशी फळाची आशा असतेच. लोभ, विषय, हिंसक वृत्ती, अपवित्र कर्म करणारे, इतरांना दुःख देणारे, वासनेने मन वाचा भरलेलं शरीर, हे अशा वृत्तीने जे कर्म करतात ते राजस करते होत. तामस ज्यांचं जीवन इंद्रियांच्या अधीन आहे, मूर्खपणाने निर्णय घेणे, आळस करणे, परमार्थासाठी कंजूसपणे वागणे, दान धर्म न करणे, आपले गु गुण बाजूला ठेवून इतरांना दोष देत राहणे, धर्मासाठी देशासाठी कधीही समोर न येणे, हे असे कर्म जे करतात ना ते तामस करते होत, हे माऊली या ठिकाणी सांगतात. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.